नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. चला तर मग आज आपण मन्नू की रसोईमध्ये खारी बनवून घेऊया. खारी आपल्याला हे सर्वांचीच आवडती आहे, चहासोबत वगैरे लहान मोठ्या सर्वांना आवडते. तर आज आपण बेकरी स्टाईलने ही खारी बनवत आहे आणि तुम्ही हे स्टोअर करू शकता. जेव्हा पण तुम्हाला छोटे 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 मोठी भूक लागली असेल तर हे तुम्ही सर्व करू शकता सर्वांना. आणि आपल्या सर्वांच्या घरी मुले असतातच छोटे, तर त्या मुलांना पण आपण देऊ शकतो. तर चला आपण त्याची रेसिपी बघून घेऊया. तर मी इथे दोन वाटी मैदा घेतलेला आहे, त्यात चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडा ओवा क्रश करून टाकलेला आहे. त्यानंतर थोडं तेल टाकलं आहे. तेल आपलं कच्चं वापरायचं आहे, गरम करून नाही वापरायचं आहे, कारण कच्चं तेल आपण खस्ता बनवण्यासाठी वापरतो. आणि या प्रकारे छान मिक्स करून जर हाताने असं मुठी बांधली तर यामध्ये असा पेढा बनतो. या प्रकारे आपल्याला बनवायचा आहे. त्यानंतर आपण इथे थोडं थोडं पाणी टाकून याला छान मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे एक छान डो तयार करायचा आहे. एकदम पातळ पण म्हणजे घट्ट पण नाही आणि ढिला पण नाही. तर या प्रकारे इथे डो बनवायचा आहे आणि याला आपण आपण दहा मिनिटासाठी रेस्ट घेऊया. तोपर्यंत त्याची प्रोसिजर आपण इथे करणार आहे. दोन चम्मच मी इथे मैदा घेतलेला आहे, एक चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि एक चम्मच तूप घेतलेला आहे. आता याला छान प्रकारे आपण मिक्स करायचं, पाणी टाकायचं नाही आहे, असंच मिक्स करायचं आहे. आणि याची एक छान क्रीम बनवून घ्यायची आहे. तर असं हे आपला रेसिपी आहे आणि तुम्हाला कशी वाटते ही रेसिपी तर नक्की तुम्ही सांगा माझ्या कमेंट बॉक्समध्ये. आणि आवडत असेल तर लाईक करा आणि तुम्ही नक्की तुमच्या रसोईमध्ये बनवून बघा. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी बनवून राहा मन्नू की रसोईमध्ये. तर आपण जे मैदा मळून घेतलेला होता तर त्याच्या मी इथे छोटे छोटे असे गोळे तयार करून घेतलेले आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोळे करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण एक एक गोळा असा लाटून घ्यायचा आहे छान पोळीसारखा. तर आपल्या घरामध्ये असं आहे की मुलं वगैरे असले तर आपल्याला एनी टाईम किचनमध्ये काहीतरी डब्यामध्ये स्नॅक्स म्हणून ठेवायचं असतं. कधी मुलांची इच्छा होते खायची वगैरे तर आपल्याला पटकन ते देता आलं पाहिजे. तर यामध्ये ही खारी एक बेस्ट आहे, तुम्ही नेहमी बनवून ठेवू शकता, झटपट बनते. असं नाही आहे की प्रत्येक गोष्ट आपण विकतच आणून खाऊ घातली पाहिजे आणि प्रत्येक गोष्ट आपण आपल्या किचनमध्येच बनवू शकतो. बस थोडासा वेळ लागतो आणि त्यामध्ये भरपूरसं प्रेम असते. आपण खाऊ पिऊ घालतो मुलांना तेव्हा आपलं भरपूरसं प्रेम असते त्यामध्ये. विकत तर सर्व गोष्टी मिळतात, पण आज आपल्या हाताने करून जर खाऊ घातलं तर आपल्याला एक वेगळाच आनंद वाटतो. तर बघा आपण इथे पोळीसुद्धा लाटून घेतलेली आहे आणि त्या पोळीला जे आपण क्रीम तयार करून घेतलेली होती ते क्रीम आपल्याला पूर्ण पोळीवर असं स्प्रेड करायचे आहे. हळूहळू आपण पूर्ण पोळीवर आता ते क्रीम स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर थोडंसं आपल्याला मैदा स्प्रिंकल करायचा आहे. आणि जे दुसरी पोळी लाटलेली होती ती पोळी परत आपल्याला त्यावर ठेवायची आहे आणि सेम प्रोसिजरने आपल्याला इथे तेच करून घ्यायचं आहे. जे क्रीम लावलेलं होतं आपण तेच क्रीम आपण इथे लावून घेऊया. तर बघू शकताय खूप छान असे बनते. भरपूर जण म्हणतात की आमची खारी म्हणजे असे फुलत नाही किंवा मार्केटमध्ये जसे त्याचे पदर वगैरे निघतात वेगवेगळे तसे निघत नाही, पण असं काहीही होत नाही. मी तुमच्यासमोर पूर्ण फुलप्रूफ दा व्हिडिओ दाखवत आहे. तुम्ही या पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला मार्केट जशी बेकरी बेकरीसारखी खारी बनवून तयार होईल. तर या पद्धतीने आपण तीन पोळ्यांना असं क्रीम लावून त्याला छान एक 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 एकावर एक ठेवून छान असं स्प्रेड करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण एक पदर असा घ्यायचा आहे. तर बघू शकता हलकासा दाब द्यायचा आहे आणि दुसरा पदर असा घ्यायचा आहे, असे फोल्ड करून घ्यायची आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला इथे करायचं आहे. त्यानंतर आपण परत थोडंसं क्रीम इथे लावून घ्यायचं आहे, जास्त लावायचं नाही, बिलकुल थोडं थोडं लावायचं आहे. आणि त्यानंतर एक पदर असा घ्यायचा आहे आणि एक पदर असा की जेणेकरून एक पॉकेट स्टाईलने जो पराठा आपण क करतो त्या पद्धतीने इथे करायचा आहे. आणि त्यानंतर ही पोळीसुद्धा आपण छान लाटून घ्यायची आहे. आणि हा मैदा आहे, तुम्ही जेवढं याला स्ट्रेस कराल तेवढं ते स्ट्रेस होतो, त्या प्रकारेच आपल्याला इथे लाटायचं आहे. तर छान अशी गोलसी पोळी लाटून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला एका पिझ्झा कटरनी किंवा चाकूनीसुद्धा आपल्याला असे काप करून घ्यायचे आहे. हळूहळू सेम तुम्हाला ज्या आकारामध्ये पाहिजे आहे त्या आकारामध्ये तुम्ही काप करू शकता. जर तुम्हाला चौकोन पाहिजे असेल तर चौकोन पण करू शकता किंवा मार्केटमध्ये जसे येते लांबसे त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही काप करू शकता. तर बघा मी या पद्धतीनेच काप करून घेत आहे. तर आपल्याला असं करून घ्यायचं आहे. एकदम इझी रेसिपी आहे, काहीही वाटत नाही. जेव्हा आपण बेकरीमधून खारी विकत आणतो तर आपल्याला खूप सारे प्रश्न येतात की हे कसं बनत असेल, इतके सारे असे असे पदरे कसे त्याचे येत असेल नाही का. तर तेच आपण सगळे कन्फ्युजन इथे मिटवणार आहोत. तर बघा या प्रकारे आपण इथे हे सर्व काप करून घेतलेले आहे. तर त्यानंतर आपण इथे कढई ठेवायची आहे, तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, कारण की काय होणार की तेल जास्त गरम झालं तर वरचं जे आहे ते तळलं जाईल आणि आतमधून ते कच्चे राहणार आणि एकदम अशी ढिली बनणार. तसं पण मीडियम ते तेल करायचं आहे आणि हळूहळू आपल्याला भाजून म्हणजे तळून घ्यायच्या आहे या वड्या. आणि काय आहे की जसं मार्केटमध्ये आपण आणतो तेव्हा कसा गोल्डन ब्राऊन कलर येतो त्याच प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आहे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. आणि गॅस एकदम मीडियम ठेवायचा आहे, हायवर ठेवायचं नाही आहे. तर बघा या प्रकारे तळून झालेलं आहे. त्याचप्रकारे आपण बाकीच्या उरलेल्या पण पूर्ण तळून घ्यायच्या आहे. तर आपल्या इथे पूर्ण खस्ता बनवून झालेल्या आहेत खारी. तर बघा हाताने तोडलं दाबलं तर असा छान क्रंची आवाज येतो आणि छान अशा क्रंचीसारख्या झालेल्या आहे आणि याचे पदर पण छान आलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर नक्की माझ्याशी शेअर करा आणि आवडली असेल तर नक्की बनवून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी रेसिपी घेऊन मी नेहमी तुमच्यासोबत शेअर करेल आणि तोपर्यंत माझ्या व्हिडिओला बघत राहा आणि धन्यवाद.